एका बावीस वर्षीय तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना Gangapur तालुक्यातील मांजरी येथे गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घडली. अनिकेत चंद्रकांत कोळसे वय बावीस वर्षे असे आत्महत्या करणाऱ्या युवकाचे नाव आहे. अनिकेतचे कुटुंब मांजरी येथे वास्तव्यास असून गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे अनिकेतची आई कामाला गेली होती, तर वडील गावात होते. याच वेळात अनिकेत याने घरातील छताच्या पंख्याला उपरण्याच्या साहाय्याने गळफास घेतला. ही बाब सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास वडिलांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरडा केला. शेजाऱ्यांच्या मदतीने अनिकेतला खाली घेऊन बेशुद्ध अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. दुपारी एक वाजेच्या सुमारास अनिकेतच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे. अनिकेतच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलेले नाहीये. या घटनेची Gangapur पोलिसात नोंद करण्यात आली असून अधिक तपास Gangapur पोलीस करीत आहेत.